नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय आयोजित करिअरबद्दल शंतनू वशिष्ठ यांचे मार्गदर्शन. विद्यार्थ्यांनी भविष्याचा विचार करून आपल्या करिअरसाठी आवडीचे क्षेत्र निवडावे, करिअर मार्गदर्शक शंतनू वशिष्ठ सर यांनी केले. इयत्ता 10वी ते 12वीमध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांना भविष्यात उच्च शिक्षणासाठी कोणकोणत्या संधी आहेत व त्यासाठी काय करावे याबद्दल योग्य मार्गदर्शन होणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातर्फे इयत्ता 10वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी पुढील शिक्षणाच्या संधी कोणकोणत्या याबद्दल करिअर मार्गदर्शन करण्यात आले. शहरातील श्री सु ही नाईक टाउन हॉल, नवापूर येथे सर्टिफाईड करिअर काउन्सिलर, पुणे येथील करिअर मार्गदर्शक शंतनू वशिष्ठ सर यांनी इयत्ता 10वी ते 12वीमध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांना भविष्यात उच्च शिक्षणासाठी कोणकोणत्या संधी आहेत त्याबद्दल मौलिक मार्गदर्शन केले. मोठ्या स्क्रीनवर भविष्यातील उच्च शिक्षणासाठी संधीबद्दल त्यांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधत त्यांना करिअरबद्दल जागृत राहावे असे सांगितले. भविष्यात आपल्याला काय व्हायचे आहे याचा विचार करत आपल्या आवडीचे क्षेत्र निवडावे असे सांगून विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रात प्रचंड संधी उपलब्ध असल्याचे सांगत मार्गदर्शनासाठी तुम्ही शिक्षक, करिअर काउन्सिलर आणि पालकांसोबत चर्चा करू शकतात. तसेच इंटरनेटवर उपलब्ध माहिती आणि करिअर मार्गदर्शक चाचण्यांचा उपयोग करावा असे सांगितले. कार्यक्रमाच्या वेळी प्राचार्य कमल कोकणी मॅडम, उपमुख्याध्यापक AN Sonawane sir, पर्यवेक्षक हरीश पाटील सर, पर्यवेक्षक GD Suryavanshi sir, doctor Jayesh Agarwal उपस्थित होते. यावेळी शंतनू वशिष्ठ सरांचे शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन उपमुख्याध्यापक AN Sonawane sir यांनी स्वागत केले. विद्यार्थ्यांशी संवाद साधत शंतनू वशिष्ठ सर यांनी विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून त्यांच्या प्रश्नांना समर्पक उत्तरं दिलीत. 10वी किंवा 12वी उत्तीर्ण झालो, आता पुढे काय करायचे, कोणत्या क्षेत्रातून नोकरीची संधी मिळेल असे प्रश्न मनात काहूर निर्माण करत होते. भविष्याची अचूक वाट दाखविण्याची शाळेतर्फे आयोजित करिअर मार्गदर्शन आमच्यासाठी दीपस्तंभ असल्याचे उपस्थित विद्यार्थ्यांनी सांगितले. श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाने करिअर मार्गदर्शनाबद्दल उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल उपस्थित पालकांनी शाळेच्या उपक्रमाचे कौतुक करून समाधान व्यक्त केले. सूत्रसंचलन आशिष ठाकरे सर यांनी केले तर आभार उपशिक्षिका अर्चना बिरारे मॅडम यांनी मानलेत. कार्यक्रमाला शहरी व ग्रामीण भागातील विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
My name is Gauravi Vijay Bijli. Sir, मला एक विचारायचं आहे की मला सिव्हिल सर्व्हिसेस करायचं आहे, तर त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही काही सांगू शकता का? मला थोडं गायडन्स पाहिजे त्याच्यात.
मग आता सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये
खूप नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते, त्याबद्दल तुम्ही काही सांगू शकता?
जवळ बघा.
परत एआयसाठी.
हां.
आता एआयचं ऐकून ना बरेच लोक खूप घाबरलेले आहेत सध्या. अरे.
Banjara. I am studying in 9th class. So my question is, I want to become an air hostess. How do I start the study about this cabin crew?
Okay, so
थोडं ड्रॉइंग्स बनवायला आवडतं, ग्राफिक डिझायनिंग, व्हिडिओ एडिटिंग याच्यात आवड आहे. मग मी काय करू शकतो? थोडी गायडन्स पाहिजे होती.
आपण ते डिझाईनचं करिअर आपण बघितलं ना, तर 12वी नंतर.
म्हणजे अभ्यासामध्ये जर इंटरेस्ट नसेल तर आपण दुसरीकडे करिअर घडवू शकतो का?
मला प्रश्न नाही कळला.
म्हणजे
जवळ पकड, जवळ. ए बेटा. ए बस.
जिथे इंटरेस्ट असेल तिथे घडवायचं ना.
ए.
म्हणजे जर आपण
I want to become an IAS, so what should I do after 12th?
You want to become an IAS?
Yes, sir.
So you have to start doing.
Heart की वेन्स बंद हो जाती है, उसको ओपन नहीं करा जा सकता, तो एक्स्ट्रा when hand में से या पैर में से लेके कट करके वहाँ पे जॉइंट करी जाती है, जो फ्लो हार्ट का ब्लड का फ्लो कंटिन्यूस रहे।
एक बार जो नेटवर शोधाल, तुम्हाला त्या सगळ्या करिअरबद्दल माहिती मिळेल. मग बाकी आपलं इंजिनिअरिंग आणि बाकी सगळं ते आहेच असते पुढे. इकॉनॉमिस्ट, प्लॅनिंग. आज देश चालवायला इकॉनॉमी तुमची स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. हे मॅथ्सशी रिलेटेड हे सगळे करिअर्स तुम्ही करू शकता. नंतर तुमचं PCM. PCMमध्ये इंजिनिअरिंगपासनं बऱ्याच काय काय गोष्टी आपण करू शकतो, नॅनो टेक्नॉलॉजीपासनं भरपूर काय काय आहे. नंतर मग PCB. मग PCBमध्ये तुमचं मेडिसिन आलं, तुमचं फार्मसी आलं, तुमचं फिजिओथेरपी आलं. त्याच्यात आता मी जे तुम्हाला सांगितलं ना, परफ्युजनिस्ट म्हणजे जो माणूस heart and lung machine operate करतो, हां, ते टेक्निशियनचे कोर्सेस आले, ते सगळे तुमचे PCBमध्ये येतील. आणि शेवटच्या कॉलममधले जे करिअर्स आहेत ते तुम्ही सायन्सचे विद्यार्थी आहात, कॉमर्सचे आहात की आर्ट्सचे आहात, त्याचा काहीही संबंध नसतो. ते करिअर तुम्ही करू शकता, ज्याला आपण म्हणतो न्यूट्रल करिअर्स. आपण नदीत बघितलं असेल ना, असं एक पाय वर करून उभा असतो तो, आपल्याला वाटतं झोपलेला आहे, आणि खालनं मासा जायला लागला की तो बरोबर चोच टाकून तो मासा पकडतो. की एवढं त्याचं तीक्ष्ण नजर पाहिजे. बको ध्यानम. श्वान निद्रा, श्वान म्हणजे कुत्रा. कुत्रा तुम्हाला वाटलं झोपलाय, पण थोडंसं कुठेतरी खट झालं की तो लगेच उठतो. कशात चांगलं करू शकता ते निवडायचं आत्तापासनं आणि एक फोकस ठेवून तुम्ही त्याच्यावर काम करू शकता. Sir, next.
त्याच्यानंतर झालं तुमचं कॉमर्स. कॉमर्स म्हणजे काय? व्यापार, उद्यम, त्याच्यावर चालते ना दुनिया, पैसे. मग त्याच्यात आपण काय काय करू शकतो? नंतर आलं तुमचं हेल्थकेअर, हेल्थ सायन्सेस. आता हेल्थ सायन्सेस म्हटल्यानंतर आपल्या डोक्यात काय येतं? फक्त MBBS. पण फक्त तेवढ्यापुरता मर्यादित नाही. बायपास सर्जरी सगळ्यांनी ऐकली, काय असते? कोणी सांगेल मला बायपास सर्जरी काय असते? कोण सांगू शकेल? हात वर करा, माईक येईल तुमच्याकडे. Administrative services, Indian police services, Indian foreign services आणि इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसेस. एस जयशंकर नाव सगळ्यांना माहिती आहे ना? सगळ्यांना माहिती आहे. मग एस जयशंकर जे ते त्यांनी IFS केलं होतं, इंडियन फॉरेन सर्व्हिसेस. हां, मग इंडियन फॉरेन सर्व्हिसेसमध्ये काय की वेगळ्या वेगळ्या देशांमध्ये जे आपले दूतावास असतात तिथले उच्चायुक्त किंवा आयुक्त म्हणून त्या लोकांना तिथे संधी मिळते आणि त्याच्यातच संधी मिळते इंटरनॅशनल रिलेशन. तुम्ही ठरवा, एकदम सोपा सोपा विषय. मग आता तुम्ही जे नववी दहावीतले मुलं, किती नववी दहावीतले किती आहेत? 11वी 12वी. आता 11वी 12वी सायन्सचे किती आहेत? सगळे सायन्सचे. हां, कॉमर्स आर्ट्स कोणीच नाही आहे? कोणी कॉमर्स आर्ट्स?
बाहेर कुठेही ऑर्गनाईज केला तर त्या ठिकाणी त्याची प्रवेश फी 1000 रुपये ते 1500 रुपये एवढी मात्र असते. पण आपल्या श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने हा कार्यक्रम.
आता कार्यक्रम घेत होते, त्याच्यामध्ये एका मुलीने प्रश्न विचारला, तर मी सरांच्या परवानगीने त्याचं उत्तर देते माझ्या शब्दामध्ये, फक्त माझा जो अनुभव आहे तो. तर तिने प्रश्न विचारला की मला अभ्यासात इंटरेस्टच नाही आहे, तर मग मी काय करू शकते? त्याच्यासाठी एक छोटंसं एक्झाम्पल आहे. तर एक मारवाडी समाजाची स्त्री होती, तिचं लग्न झालं, तिचं असं तिथे लवकर लग्न व्हायचे, 17-18 वर्षाची झाली, तिचं लग्न झालं आणि लग्नानंतर सगळ्या जबाबदाऱ्या आल्या आणि मग तिचं करिअर थांबलं, तिला काय करायचं तेही समजत नव्हतं. आणि त्यांच्यामध्ये ते घुंघट वगैरे सगळी प्रथा, रोज साडीच नेसावी लागायची, त्याच्यामुळे रोज जेवण बनवणं हे त्याचा तिचा दिवस जायचा. मग तिने तिला आयडिया सुचली की तिने साड्यांचे वेगवेगळे प्रकार वेगवेगळ्या पद्धतीने नेसायला सुरुवात केली. तर तिने इन्व्हेंट केल्या 340 प्रकारची साड्या नेसू लागली आणि त्यानंतर तिला इंडस्ट्रीमध्ये बोलवण्यात आलं. तर वेगवेगळ्या दीपिका पदुकोण असो किंवा आलिया भट असो, या वेगवेगळ्या हिरोईन्स जे आहेत त्यांना पिक्चरमध्ये तिला इन्व्हाइट केलं जातं साड्या नेसवण्यासाठी आणि ते तिचं करिअर बनलंय. तर तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळालंच असेल.
Bureau report, Navapur Express News, Navapur.